Holding you. I can't see the end, but we'll see it through.
नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. दिवाळीच्या आधी आपण स्मृतिभ्रंशचे 3 भाग बघितले. पहिल्या भागामध्ये आपण बघितलं स्मृतिभ्रंश का होतो, कशामुळे होतो. दुसऱ्या भागामध्ये आपण स्मृतिभ्रंश होऊ नये म्हणून कोणतेही शारीरिक बौद्धिक व्यायाम करायचे ते बघितलं. तिसऱ्या भागामध्ये आपण स्मृतिभ्रंश होऊ नये आणि आपलं ज्येष्ठत्व आनंदी व्हावं यासाठी माइंडफुलनेस ही संकल्पना समजावून घेतली. आणि या चौथ्या भागामध्ये आपण एक नवीन संकल्पना समजावून घेणार आहोत आणि ती म्हणजे इकिगाई. आणि या संकल्पनेबद्दल आपल्याला मार्गदर्शन करणार आहे काउन्सिलर सुखदा आठले मॅडम. या सुखदा मॅम BCom असून त्यांनी नाशिक मुक्त विद्यापीठातून जर्नलिझम आणि मास कम्युनिकेशनची डिग्री घेतलेली आहे. याशिवाय समुपदेशनाचे अनेक कोर्सेस त्यांनी केलेले आहेत. अनेक वर्ष त्यांनी प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्येही काम केलेलं आहे. आणि गेली 7 वर्ष त्या डॉक्टर कल्याणी कुलकर्णी मॅडम यांच्या जुगाड सेंटरमध्ये ज्येष्ठांसाठी कार्यरत आहेत.
Holding you. I can't see the end, but we'll see it through.
नमस्कार मॅडम. नमस्कार. नमस्कार सुखदा मॅम, माझ्या मनातल्या गोष्टी या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
आणि इकिगाई ही संकल्पना अतिशय नवीन अशी आहे आणि आम्हाला त्याविषयी जाणून घ्यायला खूप आवडेल. चला तर मग आपण सुरुवात करूया.
धन्यवाद मॅडम. ज्येष्ठांसाठी इकिगाई दीर्घायुषी, निरोगी आणि आनंदी जीवनाचं रहस्य यावर आज आपण गप्पा मारणार आहोत.
पण मॅम, पहिला माझा प्रश्न आहे की इकिगाई म्हणजे काय? कारण ह्याचा काहीही त्या शब्दावरून काहीही आम्हाला समजू शकत नाही.
नक्कीच मॅडम, ही एक जपानी संकल्पना आहे आणि याचा साधारणतः अर्थ असा आहे की सतत व्यस्त राहण्यातील आनंद. मुळामध्ये जपानी लोक हे अतिशय खूप वर्ष जगतात आणि नुसते जगत नाहीत, ते ते दीर्घायुषी जगतात, निरोगी असतात आणि खूप आनंदी सुद्धा त्यांचं जीवन जगत असतात.
मग जपानी लोक हे जर निरोगी, समाधानी, आनंदी आयुष्य जगत असतील, पण त्यासाठी ते काही वेगळा प्रयत्न करतात का, किंवा त्यांचा काही वेगळा फंडा आहे का?
हो, नक्कीच मॅडम. तेच तर आता तुम्हाला मला सांगायचं आहे की तुम्ही म्हणालात की जपानी लोक खूप भरपूर वर्ष जगतात. पण जपानमध्ये ओकिनावा नावाचा जो एक भाग आहे तेथील लोक खूप वर्ष जगतात आणि जेव्हा त्यांचा अभ्यास केला गेला तेव्हा असं लक्षात आलं की त्यांची एक जीवनशैली आहे आणि याच्यामध्ये ते फक्त त्यांचं दीर्घायुष्य नाही तर आहार असेल, व्यायाम असेल, अशा अनेक गोष्टींवर काम करतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने जीवन जगतात. अगदी साधं सांगायचं झालं तर आपण असं म्हणतो की अगदी पोट भरेपर्यंत जेवत असतो, पण या जपानी लोकांचं रहस्य असं आहे या सगळ्या ह्याच्यातलं की ते फक्त 80%च जेवतात. याचा अर्थ ते पोटभर जेवत नाहीत का, तर असं नाही. जेव्हा पोट भरल्याची जाणीव होते तेव्हा ते त्यांचं जेवण थांबवतात आणि याच्यासाठी असं काही मोजमाप नाही आहे, तर ते व्यवस्थित त्या पद्धतीने जेवत असतात. आणि याचं आणखी एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं म्हणजे त्यांच्या आहारामध्ये विविध प्रकारच्या गोष्टी असतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, जवळपास 206 प्रकारचे अन्न प्रकार ते त्यांच्या जेवणामध्ये घेत असतात.
बापरे!
अगदी तुम्हाला सांगायचं म्हणजे अगदी आपलं रोजचं जे जेवण आहे याच्यामध्ये सुद्धा कमीत कमी 18 प्रकारचं ते अन्न घेतात.
<laughs> आई गो, मला ऐकून सुद्धा हे
मग <laughs> तर यामध्ये काय असतं, तर किमान 7 प्रकारची फळं असतात, भाज्या असतात, बटाटे असतात, त्यानंतर ते रताळी खातात, ग्रीन टी पितात आणि या सगळ्या आहारामध्ये कॅल्शियम कसं जास्तीत जास्त जाईल याचा सुद्धा ते विचार करत असतात. अगदी गाजर असेल, कोबी असेल, कांदा असेल, सोयाबीन असेल, अशा विविध प्रकारच्या गोष्टींचा त्यांच्या आहारात समावेश असतो. आणि सगळ्यात तुम्हाला गंमत सांगू का, आपल्याला इंद्रधनुष्याचे रंग माहिती आहेत, सगळ्यांनाच खूप ते आवडतात आणि ते 7 रंग असतात, तर त्यांचं जेवण हे इंद्रधनुषी असतं.
हो. ओके. हो हो हो.
म्हणजे 7 रंगांचा त्याच्यामध्ये भाव असतो आणि त्या माध्यमातूनच ते जेवण घेत असतात आणि म्हणूनच त्यांना त्यांना त्यांचं आयुष्य हे दीर्घायुषी होत असतं.
पण मॅम, त्यांच्या म्हणजे त्यांचं हवामान, त्यांचं राहणीमान आणि आपलं हवामान, आपलं राहणीमान किंवा आपलं जेवण खाण हे कशी सांगड घालणार आपण? <chuckles>
आता मी मगाशी म्हटलं तसं आता टोफू असेल किंवा सोयाबीन असेल, गाजर असेल, कोबी असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे सुद्धा मिळतात आणि आपल्याकडे तर जास्तीत जास्त सूर्यप्रकाश असतो, तर जितकं शक्य आहे तर त्या सूर्यप्रकाशात जाण्याचा प्रयत्न करणं किंवा कॅल्शियम आपल्या आहारामध्ये वाढवणं यासाठी आपण सगळेच जण प्रयत्न करत असतो. आणि हे सगळं करत असताना फक्त आहार नाही तर त्याला आपण व्यायामाची सुद्धा जोड देत असतो. हे जे लोक असतात ना, हे सतत काही ना काहीतरी काम करत असतात, हालचाल करत असतात, सारखे टीव्हीच्या समोर बसलेत किंवा निवांतच खरे खुर्चीत सारखे बसलेत असं हे करत नाही. आणि खरं तर हे त्यांच्या दीर्घायुष्याचं अत्यंत मोठं रहस्य आहे.
मग आपल्याला मॅडम आता ज्येष्ठ लोक रिटायर होतात आणि मग त्यांना पुढे तसं काही काम राहत नाही, त्यासाठी ही संकल्पना आपण कशी काय उपयोगी ठरू शकेल?
आता तेच मी तुम्हाला सांगते की जसं आपण आहारावर बोललो तसा त्यांच्या आयुष्यामध्ये व्यायाम सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. काय असतं बघा, आजकाल लोक कम्प्युटरवर जास्त प्रमाणात काम करतात, मोबाईलवर काम करतात किंवा अगदी आपण स्वयंपाक करत असतो तेव्हा आपले हात हे कायमच खालच्या बाजूला असतात. कधीही आपण कानाच्या वरती जाऊन असा काही व्यायाम हाताचा करत नाही. तर हे लोक त्यासाठी नक्कीच प्रयत्न करतात.
हो.
तो हात त्यांचा वरती कानाच्या जाईल या पद्धतीने व्यायाम करणे, आपल्या शरीराला योग्य ताण देणे आणि दुसरं म्हणजे सांध्यांमध्ये लवचिकता आणणे, यासाठी हे लोक जास्त प्रयत्न करतात. आता तुम्ही म्हणाला की ज्येष्ठांसाठी ही जी काही संकल्पना आहे इकिगाई, ती कशा पद्धतीने काम करते, तर याच्यामध्ये मी तुम्हाला तीन संकल्पना सांगणार आहे. तर या तीन संकल्पना ज्या आहेत तर त्या आपल्याच जीवनाशी जोडलेल्या आहेत. मूळ जरी जपानी संकल्पना असल्या तरी त्या आपल्या रोजच्या जीवनाशी खूप निगडीत आहेत. तर त्यातली पहिली संकल्पना काय आहे, इचिगो इचाई असं त्या संकल्पनेचं नाव आहे.
हं.
पण आपल्याकडं त्याला आपण असं म्हणतो वर्तमानात जगा किंवा ज्याला आपण सजगता म्हणतो, माइंडफुलनेस म्हणतो, असा त्याचा अर्थ आहे.
हं. अच्छा.
माणसाची गंमत कशी असते बघा, माणूस एकतर भूतकाळात रमतो किंवा तो भविष्याची चिंता करतो. वर्तमानात जगणं, आत्ता या क्षणाचा आनंद घेणं हेच माणूस हळूहळू विसरायला लागलेला आहे. खरं तर हे किती महत्वाचं आहे. जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा दिवसभराचा जो आपला दिनक्रम असतो याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींमधून आपल्याला कसा आनंद मिळेल याचा जर विचार केला आणि त्यासाठी जर प्रयत्न केला तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. अगदी साधं उदाहरण जरी द्यायचं म्हटलं, सकाळी आपण उठल्यानंतर चहा कॉफी पितो, तर त्या चहाचा रंग असेल, वास असेल, त्यानंतर त्याची चव असेल, तो सुद्धा जर तुम्ही निवांतपणे बसून त्याचा आनंद घेतला तर तो सुद्धा आपल्याला एक आनंद मिळू शकतो आणि तुम्ही वर्तमानात राहण्याचा प्रयत्न करू शकतो. अगदी आपल्या घरामध्ये बाग असते, छोटीशी कुंडीमध्ये झाड येतं, त्याला छान फूल येतं, हे सुद्धा बघणं, त्याचा वास घेणं, गेल्यानंतर वेगवेगळे आपल्याला पक्षी दिसतात, फुलं दिसतात, या सगळ्या गोष्टींचा जास्तीत जास्त वर्तमानात जगण्याचा जर आपण प्रयत्न केला तर निश्चितच आपण आनंदी होत असतो. आणि यालाच आपण इकिगाई म्हणू शकतो. हे प्रत्येकाची इकिगाई जरी वेगवेगळी असली तरी सुद्धा याच्या माध्यमातून निश्चितच आपल्याला आनंद मिळतो. आता दुसरी संकल्पना काय आहे, त्याला आपण मोआई असं म्हणतो. तर याचा अर्थ काय आहे, जीवनाशी जोडलं जाणं.
मोआई याचा अर्थ जीवनाशी जोडलं जाणं, समाजामध्ये इतर लोकांशी मित्रत्वाचे संबंध ठेवणे, सौजन्याचे संबंध ठेवणे असा याचा उद्देश आहे. समाजातील कित्येक लोक हे समाजसेवा करणं ही खरं तर त्यांची इकिगाई असते, कारण तो त्यांचा जीवनाचा उद्देश असतो. म्हणजे काय, समवयस्क मित्रमैत्रिणींनी एकत्र येणे, चर्चा करणे, गप्पा मारणे, छोट्या मोठ्या ट्रिप्स करणे आणि यातून काय होतं, ठराविक वर्गणी काढून समजा काही पैसे उरले तर ज्यांना गरज आहे त्यांना ते पैसे देणं आणि या निमित्तानं त्यांना मदत करणं. यातून काय होतं की प्रत्येकाला आपण सुरक्षित असल्याची भावना निर्माण होते आणि तणावरहित आयुष्य जगता येतं. आता याच्यानंतरची तिसरी जी संकल्पना आहे, जसं मी मगाशी म्हटलं की ह्या सगळ्या संकल्पना आपल्या जीवनाशी जोडल्या गेलेल्या आहेत. तर तिसरी संकल्पना काय आहे, इचारिबो चोडे असं त्याचं जपानी नाव असलं तरी त्याचा मराठीतला अर्थ आहे आपण सगळ्यांना भाऊ माना, म्हणजेच बंधुभाव तुम्ही एकमेकांच्या मध्ये ठेवा. एकमेक प्रेमानं वागणं, सामाजिक आपुलकीनं जगणं, मित्रत्वाची भाव जपणं, या जेव्हा सगळ्या गोष्टी तुम्ही करता तेव्हा तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्याचा इकिगाई मिळण्याचा आनंद होत असतो. या समाजाने मला काय दिलं याच्यापेक्षा मी समाजासाठी काय करू शकतो ही जी भावना आहे ही जास्त महत्वाची आहे आणि ती नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनाचा उद्देश सांगते आणि तुमचं जीवन हे आनंदी आणि नक्कीच छान होतं.
मॅडम, इकिगाई म्हणजे याचा अर्थ असा होऊ शकेल का की ज्याची त्याची आवड, म्हणजे ह्याची इकिगाई ही आहे, याची इकिगाई ही आहे, असं काही होतंय का? असं काही अर्थ आहे का?
हा, याचा अर्थ आपण प्रत्येकाचा उद्देश, प्रत्येकाचा जगण्याचा जो उद्देश असतो त्यालाच आपण त्याची इकिगाई असं म्हणतो.
अच्छा. हा. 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 बरोबर. आता थोडंसं क्लिअर झालं की ज्याची त्याची आवड कशात आहे.
हा, बरोबर.
हा, म्हणजे ज्याचा जीवनाचा उद्देश किंवा ज्याचा ज्याचा त्याचा आनंद कशात आहे, म्हणजे प्रत्येकाची इकिगाई वेगळी वेगळी आहे असं म्हणायला हरकत नाही ना?
बरोबर, अगदी बरोबर. खरंय, अगदी नक्की कळलं, अगदी छान.
हम्म. हो. हा. आणि मॅम आता मला सांगा, म्हणजे कार्यरत राहणे हा एक त्यातला हे आहे का?
हा,
म्हणजे कारण जपान, मी ऐकलंय की जपानी लोक कायम कुठल्या ना कुठल्या कामात असतात आणि आता आपल्याकडे कसं की दुसरं आपण हे तर नोकरी किंवा हे काही करू शकत नाही, तर दुसरं काय करता येईल, म्हणजे हे ज्याचं त्याला शोधायचं असं एक हे आहे ना?
बरोबर. बरोबर, अगदी बरोबर आहे. कसं असतं की जेव्हा आपण प्रत्येकाने आपापलं ठरवलं की माझा जीवनाचा उद्देश काय आहे, मग तो एकापेक्षा जास्त सुद्धा असू शकतो आणि जेव्हा तुम्हाला तो उद्देश कळतो तर तुम्ही त्या पद्धतीने तुमच्या आयुष्याची वाटचाल करत राहता आणि नक्कीच तो जेव्हा तुम्हाला सापडतो तेव्हाच तुम्ही निरोगी आणि आनंदी राहू शकता.
म्हणजे शेवटपर्यंत कार्य करत राहणं, कुठलं ना कुठलं.
बरोबर.
म्हणजे कसं पूर्वीच्या बायकांना आता कळायचं की अगदी शेवटपर्यंत त्या भाजी तरी निवडणार, बाकी काहीही होत नसेल त्यांच्याकडून तरी भाजी तरी बसल्या बसल्या निवडणार.
अगदी खरंय. बरोबर. खरंय.
अशाच टाईपचं की शेवटपर्यंत आपण कुठल्या ना कुठल्या कामात गुंतवून घेणं, असं होऊ शकेल ना ह्याचा अर्थ?
गुंतवून घेणं. बरोबर, बरोबर.
हां, मग मॅम की आता ही इकिगाईचं आपल्याला हे समजलं की काय आहे नेमकी संकल्पना आणि ते लोकं कशा पद्धतीने राबवतात हेही कळालं.
बरोबर. हं.
पण मला आणखीन एक प्रश्न असा आहे की त्यांच्या जेवणात जेवढा तो समावेश करतात एवढ्या गोष्टींचा, तसा आपल्याकडे नाही होऊ शकत. <laughs> मी म्हटलं पूर्वी तर आम्ही अगदी ब्रह्मा विष्णू महेश.
<laughs> <laughs> तुम्ही म्हणताय ते नक्कीच खरं आहे.
<laughs>
पण आपण जर प्रयत्न केले तर आपल्याला निश्चितच या गोष्टी करता येऊ शकतात.
हं.
आणि यात काही फार वेगळं आहे असं नाहीये.
आणि
तर बऱ्याच गोष्टी आपल्याकडे मिळत असतात. मुळात आपल्याकडे बारमाही सूर्यप्रकाश असतो आणि त्यातून वेगवेगळ्या भाज्या आणि जसं आपण म्हटलं तसं इंद्रधनुष्याचे रंग हा जेव्हा आपण जेवणासाठी विचार करू ना, तेव्हाच आपण त्याचं नक्कीच आपल्याला त्याचा उपयोग होतो आणि त्या पद्धतीने आपल्याला जेवता येतं.
हो. हं. हं. हां, मग मॅम ह्याचे काही असे इकिगाईचे काही वेगळे नियम वगैरे असं काही आहे का? मग
नियम असे म्हणता येणार नाही, पण काही छोट्या-छोट्या टिप्स आहेत. मुळात काय आहे की प्रत्येक व्यक्तीचा जगण्याचा उद्देश जो असतो, ज्याला आपण इकिगाई असं म्हणतो, तो वेगवेगळा असतो.
हं.
आणि तर काही व्यक्तींचा एकापेक्षा तो जास्त सुद्धा असतो. काही व्यक्ती अशा असतात की त्यांना जास्त पण त्यांच्या आयुष्याचे उद्देश असतात आणि ते त्याप्रमाणे ते करण्यासाठी प्रयत्न करतात.
हं. हं.
आता आपण काय म्हणतो बघा, स्वस्थ शरीर आणि स्वस्थ मन. जर आपलं शरीर स्वस्थ असेल तर आपलं मन सुद्धा स्वस्थ राहतं, अशी एक म्हण आहे.
हं. हो.
काळजी न करणं, मनानं तरुण राहणं, तुमचं मन म्हातारं होऊ न देणं, खुल्या मनानं आणि हसत मुखानं समोरच्या माणसाचं स्वागत करणं, हे सुद्धा प्रत्येकाच्या आयुष्याचा इकिगाईचा भाग असू शकतो. तुमची चिंता दूर करायची असेल तर सर्वात सोपा उपाय काय? भरपूर मित्र करा, लोकांमध्ये मिसळा, गप्पा मारा, वेळ एकत्र घालवा.
हो.
यातून काय होतं की मित्र हे आपलं औषध आहे असं म्हणायला हरकत नाही. सल्ला घ्या, सल्ला द्या आणि मजा करा.
खरं, खरं आहे.
सगळ्यात म्हणजे काय, जीवन जगा, ज्याला आपण मोआई असं मगाशी म्हटलं, जीवनाशी जोडले घेणं आणि ह्या जीवनाची मजा घेणं, आनंद घेणं. दुसरी एक तुम्हाला गंमत सांगते की म्हातारपणी आपली बुद्धी तल्लख ठेवण्याचं एक अत्यंत महत्वाचं रहस्य या लोकांच्या माध्यमातनं सगळ्या जगाला समजलं आणि ते म्हणजे बोटांपासून मेंदूपर्यंत आणि मेंदूपासून बोटांपर्यंत असा हा प्रवास आहे.
हं. बरं. हं. हं.
याचा अर्थ काय, तर तुम्ही तुमचे हात कायम कामात ठेवले पाहिजेत.
हो, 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 हो.
आणि हे जर तुमचे हात कायम कामात राहिले तर तुम्ही दीर्घायुषी व्हाल आणि याला हलक्या व्यायामाची जर जोड दिली तर आनंदाचे हार्मोन्स तुमच्या शरीरात नक्कीच वाढतील.
म्हणजे यांच्या आनंदी जीवनाचं रहस्य हे आहे तर.
अगदी अगदी. त्यामुळे ते सतत, तुम्हाला गंमत माहिती आहे का, मुळात जपानमध्ये आपण ज्याला निवृत्त होणं, ज्याला आपण रिटायरमेंट घेणं असं म्हणतात, हा शब्दच त्यांच्या शब्दकोशात नाहीये.
हो.
याचं कारण काय, समजा जे काय आपण नोकरी करतो, व्यवसाय करतो, काही काम करतो, एका ठराविक वयानंतर माणूस निवृत्त होतो. पण इथं हे लोक काय करतात, जरी निवृत्त झाले त्यांच्या जे काही आत्ताचं काम आहे, पण त्याच्यानंतर आपल्याला काय करता येईल, समाजासाठी काही करता येईल का, आपला वेळाचा उपयोग चांगल्या पद्धतीने कसा करता येईल. आणि जेव्हा ते अशा पद्धतीने करतात तेव्हाच ते दीर्घायुषी आणि निरोगी आणि आनंदी जीवन जगतात. कारण जेव्हा एखादा माणूस आपला उद्देशच गमावतो, त्याचं काही इकिगाईच नसते आयुष्यामध्ये, तर तो कधीही त्याचं आनंदी होऊ शकत नाही आणि मग तिथूनच त्याचं एकूण सगळं बिघडायला सुरुवात होते.
अगदी, अगदी, अगदी.
आता आणखी एक भाग आहे त्याच्यातलं, निवांत राहा. कायम दगदगीचं धावपळीचं आयुष्य हे असतंच, पण थोडी जर तुम्ही घाई गडबड जर कमी केली तर तुम्हाला त्याचा फायदा होतो आणि येणारा जो वेळ आहे याला जगण्याला अर्थ पण मिळवून देतो. त्यानंतर आणखी एक त्यांचं नियम आहे की पुढच्या वाढदिवसाला जास्त तंदुरुस्त राहा.
हो, अरे वाह!
आपल्याकडे कशी गंमत आहे बघा की आपण वाढदिवस खूप उत्साहाने करतो, खूप आनंदाने करतो, अनेक लोकांना बोलवतो आणि तो आनंद असतोच सगळे एकत्र येण्याचा, एकत्र खाणं पिणं.
<laughs> हो. हो. हो.
पण या वाढदिवसाला माझी तब्येत कशी आहे त्याही पेक्षा ती पुढच्या वाढदिवसाला जर चांगली राहिली तर मी त्याच्यासाठी प्रयत्न करेन.
बापरे!
हा पण एक अतिशय वेगळा आणि छान नियम त्यांनी ठेवलेला आहे.
किती छान विचार आहे हा खरंच. <laughs> आम्ही म्हणतो झालं हे वर्ष गेलं, आता पुढच्या वर्षी तर पुढच्या वर्षी.
<laughs> आणि हा जो सकारात्मकता जी त्यांच्यामध्ये आहे ना, तीच त्यांना मला असं वाटतं दीर्घायुष्याकडे नेण्यासाठी उपयोगी पडते. दुसरं त्यांनी असं सांगितलेलं आहे की निसर्गाशी स्वतःला जोडा, निसर्गाच्या सानिध्यात जावा, त्यातून तुमची बॅटरी चार्ज होते. अगदी बागेत सुद्धा काम केलं तरी सुद्धा आपल्याला इतकं छान वाटतं. सतत एकतर तुमचं हात कामामध्ये राहतात आणि त्यातून तुम्हाला आनंद होतो. एखादं छोटंसं झाड लावलंय, त्या झाडाला मोठं होणं बघणं, त्याला खत घालणं, त्याला पाणी घालणं आणि मग त्याला एखादी छान कळी येते, सुंदरसं फूल येतं. हा जो सगळा प्रवास आहे तो आपल्याला खूप असा आनंद देऊन जातो आणि म्हणूनच असं म्हणतात की निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही राहा.
हां.
त्यानंतर अजून एक असं आहे की धन्यवाद द्या.
हो.
दिवसभरात आपल्याला अनेक लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या खूप मदत करत असतात. अगदी साधं बघा, सकाळी तुमच्याकडे दूध देणारा मुलगा असेल, पेपर टाकणारा पहाटे येणारा मुलगा असेल, हे सुद्धा आपल्या सकाळ जी आपली सकाळ असते ती अशी अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची सुरुवात होते. तर या लोकांना सुद्धा तुम्ही धन्यवाद द्या. आणि जेव्हा तुम्ही धन्यवाद देता तेव्हा तुमची आनंदाची तिजोरी आहे ना, ती सतत भरली जाते, ती कधीही रिकामी होत नाही.
हं. अरे वाह! <chuckles>
आणि ती तिजोरी भरायची असेल तर तुम्ही तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्यांना कायम धन्यवाद द्या.
हं.
आणि सगळ्यात शेवटी काय माहितीये का, तुमच्या इकिगाई प्रमाणे वागा. प्रत्येकाच्या आतमध्ये एक प्रेरणा असते, म्हणजे शेवटपर्यंत तुम्हाला दीर्घायुषी, आनंदी आणि उद्देशपूर्ण जगायला शिकवते. कारण ज्या ज्या लोकांना त्यांचा इकिगाई सापडला ते आनंदी आणि समाधानी असं आयुष्य त्यांचं जगतायत. धन्यवाद.
खूप सुंदर, खूप सुंदर आणि इतक्या नवीन-नवीन कल्पना सांगितल्या तुम्ही आज मॅडम. खूप खूप आवडल्या आणि खरोखर हे जर आपण सगळ्यांनी केलं तर मग काय विचारता. आत्ताच आपलं आधी निरोगी आयुष्य आणि आनंदी आयुष्य हे महत्वाचं आहे.
हो, खरंय.
म्हणजे दीर्घायुष्य आता बऱ्याच जणांचं आता दीर्घायुष्य झालेलं आहे.
खरंय.
अलीकडच्या काळामध्ये म्हणजे बरेचसे सीनियर 80, 85, 90 पर्यंत अगदी व्यवस्थित असतात.
बरोबर.
पण ते आयुष्य निरोगी आणि समाधानी, आनंदी व्हावं यासाठी प्रयत्न करणं ही खरोखर अशा छान कल्पना तुम्ही सांगितल्या त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.